प्रसिद्ध कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातली नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.
आजच्या पॉडकास्टमधून आपण गवार, केळी, मूग, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत आणि सुरुवात करूयात गवारपासून. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव आहे, त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसते. इतर भाजीपाल्याची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. केळीच्या दरात काहीसे चढउतार दिसत आहेत. केळी दरात मागील आठवड्यात किंचित घट पाहायला मिळाली. केळीचा भाव प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत कमी झाला आहे. केळीच्या आवकेत काहीशी वाढ झाली आहे, त्याचा सध्या बाजारावरती दबाव दिसतोय. बाजारात सध्या केळीला दोन हजार ते दोन हजार शंभर रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. बाजारात इतर फळांची देखील आवक वाढली आहे. द्राक्ष, चिकू, कलिंगडाची काढणी सुरू झाल्यानं बाजारावर याचा दबाव दिसून येतोय. केळीच्या दरात चढउतार कायम राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक यांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसते आहे. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव दिसतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळं दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव आज काहीसे स्थिर ठेवले होते, त्यामुळं बाजार समित्यांमधील भाव पातळी देखील स्थिरावली होती. आज प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार दोनशे पन्नास ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला तीन हजार सातशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील सोयाबीनची आवक स्थिर आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाचे बाजारभाव मागील आठवडाभरापासून काहीसे स्थिरावलेले दिसत आहेत. बाजारातील कापसाची आवकही स्थिर आहे. मागच्या काही दिवसांपासून बाजारात कापसाची सरासरी आवक एक लाख गाठींच्या दरम्यान पोहोचली आहे, तर बाजारातील आवक देखील कमी कमी होताना दिसते. मार्च महिन्यात कापसाची आवक आणखी कमी होण्याचा अंदाज आहे. तर आज बाजारामध्ये कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. देशात बाजारातील आवक कमी होत असल्यानं दराला काहीसा आधार मिळताना दिसतोय. तर मार्च महिन्यामध्ये कमी होणाऱ्या आवकेसह दरामध्ये देखील काहीशी सुधारणा होऊ शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.